घरोघरी मातीच्या चुली पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. जानकी मकरंदला म्हणते की तू चूक केली आहेस, ती तुला मान्य आहे का? मकरंद म्हणतो हो मला मान्य आहे, पण एवढीशी. तेव्हा जानकी म्हणते की तुला एवढीशी गोष्ट वाटती? तेवढ्यात सारंग ऋषिकेशला म्हणतो की दादा मी जातो आणि तुला नंतर फोन करतो. ऋषिकेश सारंगला म्हणतो थांब मी पण येतो. तेवढ्यात जानकी म्हणते की मकरंदला बोलण्यापेक्षा आपले काम महत्त्वाचे आहे. तेव्हा जानकी मकरंदला म्हणते की मी तुला सांगितलं ना मला बोलायची तुला इच्छा नाही, जा तू इथून. तेव्हा ऋषिकेश मकरंद सर ती म्हणली ना तुम्हाला बोलायचं नाही तर जावा मग. तेवढ्यात मकरंद म्हणतो ऋषिकेश तू बाजूला सरक. जानकी मकरंदला म्हणते की तो बाजूला सरकणार नाही. इकडे मकरंद त्याच्या घरी जातो आणि म्हणतो मला आता त्या ऋषिकेशचा कायमचाच बंदोबस्त करावा लागेल. असे म्हणून तो ड्रॉवरमधली एक गन काढतो आणि ऋषिकेशवर चालवतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत मकरंद ऋषिकेशला गोळी घालेल का हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.